नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपले आजचे विचार पुष्प आहे Be strong, स्वतःला भक्कम बनवा. एकदा एका पेपरमध्ये एक गोष्ट वाचनात आली होती. एक मुलगी आपल्या स्वतःच्या घरात चिडचिड करत असते. त्यावेळी तिची आई तिची समज घालण्यासाठी तिला एक प्रयोग करून दाखवते. ती आई तीन कुकर घेते. त्या तीन कुकरमध्ये समान पाणी घेते. एका कुकरमध्ये गाजर, दुसऱ्या कुकरमध्ये अंडे व तिसऱ्या कुकरमध्ये ती कॉफीच्या बिया टाकते. आता ते तिन्ही कुकर त्या व त्यातील पाणी समान म्हणजे वीस वीस मिनटे ती गरम करते. वीस मिनटानंतर ती पाहते तर त्या तिघांमध्ये बदल झालेला दिसतो. गाजर तसा कडक, पण गरम केल्यानंतर तो मऊ झाला. अंडं काही काळ टिकलं, पण शेवटी तेही फुटलं. तर कॉफीच्या बिया मात्र पाण्याशी एकरूप झाल्या. तसं पाहिलं तर तिघांना सारखीच प्रक्रिया दिली, पण तिघांचं वागणं, परिणाम मात्र भिन्न होते. अंड, गाजर कडक असूनही टिकाव धरू शकले नाहीत. कॉफीच्या बिया मात्र पाण्याला कॉफीचा सुगंध व चव देऊन एकरूप झाल्या. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना जवळपास एकसारख्या असल्या तरी पण प्रत्येकावर जो प्रभाव पडतो तो मात्र वेगवेगळा असतो. जो मानसिक, बौद्धिक, भावनिक, शारीरिक आणि आर्थिकरित्या स्वतःला भक्कम बनवतो तो टिकतो, उभा राहतो. इतर मात्र डगमगून जातात. आपल्याला जीवनामध्ये जर स्थिर व्हायचं असेल, भक्कम बनायचं असेल तर आपल्याला विचारांची आवश्यकता आहे. असे विचार आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.